अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र टाइम्सच्या शर्मिला कलगुटकर यांचा गौरव. ज्येष्ठ संपादक महेश म्हात्रे यांना आचार्य अत्रे पुरस्कार तर अमेय तिरोडकर यांना पत्रकार प्रमोद भागवत स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याशिवाय अभिजित करंडे, पांडुरंग पाटील, सर्वोत्तम गावसकर, दिनेश केळुसकर, सीमा मराठे, बाळासाहेब पाटील, भरत निगडे यांनाही पुरस्कार प्रदान करण्यात आले. आणीबाणीच्या काळात काही वृत्तपत्रांनी सरकारविरोधात आपली जाहीर नाराजी व्यक्त केली होती. अग्रलेखाची जागा मोकळी सोडत सरकारचा निषेध नोंदवण्यात आला होता. यथावकाश इंदिरा गांधींनी त्या कालखंडाची निर्णयाची जाहीर माफी मागितली. लोकांनी त्यांचा पराभव केला, पण पुढे जनता सरकारच्या काळानंतर पुन्हा लोकांनी इंदिरा गांधी यांना निवडून देत माफ केल्याचंही दाखवून दिलं. पण आता 50 वर्षांनी त्या गोष्टी उकरून काढल्या जात आहेत, असे पवार यांनी यावेळी मत व्यक्त केलं. सध्या दिल्लीतील केंद्र सरकारच्या काही उच्चपदस्थ नेत्याकडे दर दिवशी वर्तमानपत्रामध्ये काय छापून आलं याची बारकाईनं चिकित्सा होते. ते सरकारच्या विरोधात असेल तर संबंधितांना फोन केला जातो. माध्यमावर सत्ताधाऱ्यांची करडी नजर, माध्यम स्वातंत्र्याच्या गळचेपीवर शरद पवार यांची टीका. सध्या दिल्लीसह देशभरात सत्ताधाऱ्यांच्या माध्यमावर करडी नजर आहे. सत्ताधाऱ्याविरोधात काही छापलं गेलं की ताबडतोब फोन फिरवले जातात. माध्यम स्वातंत्र्याची अशी गळचेपी होण्याच्या काळात सत्ताधाऱ्यांना इंदिरा गांधीवर टीका करण्याचा नैतिक अधिकार खरेच आहे का, असा प्रश्न उपस्थित करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्यातील आणि केंद्रातील सरकारवर टीका केली. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेतर्फे दिल्या जाणाऱ्या पत्रकारितेत विविध पुरस्कार प्रदान समारंभात ते बोलत होते. बुधवारी सायंकाळी मुंबई मराठी पत्रकार संघात पार पडलेल्या या सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर महाराष्ट्र टाइम्सच्या शर्मिला कलगुटकर यांना स्वातंत्र्यसैनिक मनोहर चिवटे आरोग्य पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या भाषणात शरद पवार यांनी आपल्या 57 वर्षाच्या सक्रिय राजकीय कारकिर्दीतील पत्रकारितेतील अनेक स्थित्यंतराबद्दलची निरीक्षणे नोंदवली. आचार्य अत्रे, बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्रकारितेची वैशिष्ट्ये, बाळासाहेब ठाकरे यांच्यासह आणखी दोघांसोबत केलेला मासिक सुरू करण्याचा निष्फळ प्रयत्न अशा अनेक आठवणी सांगताना पवार यांनी आणीबाणीच्या दिवसावरही भाष्य केलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.